नमस्कार. दिनांक 20 जानेवारी 2024ला आपल्या पुणा ऑफिसची सुरुवात झाली आणि आपल्या सगळ्यांचे भरघोस प्रेम, आशीर्वाद आणि पाठिंबा त्याला लाभला. त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचा खरंच ऋणी आहे. आता येत्या 26 आणि 27 जानेवारीला मी काही कामानिमित्त औरंगाबादमध्ये येत आहे. त्यामुळे 26 तारखेला ज्या लोकांना माझी औरंगाबाद संभाजीनगर येथे भेट घ्यायची असेल ते मला भेटू शकतात. संभाजीनगर औरंगाबाद येथे माझी भेट घेण्याकरता किंवा त्या संदर्भात अधिक माहिती मिळवण्याकरता या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये जो क्रमांक दिलेला आहे तिथे आपण व्हॉट्सॲप मेसेज करावा. त्या संदर्भातली सगळी माहिती आपल्याला व्हॉट्सॲपद्वारे पुरवण्यात येईल आणि आपण वेळ निश्चित केली की 26 जानेवारी रोजी संभाजीनगर औरंगाबाद येथे आपण मला भेटू शकाल. आपल्यापैकी ज्या लोकांना भेट हवी आहे त्यापैकी जास्तीत जास्त लोकांना वेळ देण्याचा आपण प्रामाणिक प्रयत्न नक्कीच करू. धन्यवाद.